त्याने
निरंजन
सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. संत शिरोमणी
स्वामी महाराज की शिवलिंग शिवाचार्य महाराज की,
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग सद्गुरु काशीनाथ शिवाचार्य
महाराज महाराज की जय, भगवान की जय, महादेव.
वीरभद्रेश्वर भगवान हर हर महा. यानंतर आजच्या या ब्याण्णव्या सत्संग सोहळ्यानिमित्तानं या कार्यक्रमाचे आयोजक शिवभक्तपरायण सूरज विभूते यांच्या वतीनं हा सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यांचे संयोजक शिवभक्तपरायण सौ लताताई मुद्दे यांना विनंती करतो की महाराजांचा यथोचित सत्कार या परिवारानं करावा. सर्व विभूते परिवार यांना विनंती आहे की त्यांनी महाराजांचा सत्कार करावा. तुम्ही असे या पाटील, पाटील असं या, इथे या, पुढे या, इथे या, या पाठीवर या, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये सगळे दिसते तुम्हाला. का त्यांना इकडे या की तुम्ही स्वामी महाराज, बंकट पाटील इकडे इकडे या खुर्च्यावर, थोडं स्टँड उभा करा.
प्रथम राष्ट्रसंत माऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत, तसेच.